नमस्कार, मी निसार अहमद. आपण पाहत आहात A one Express Media present Tejwarta news and entertainment. Dharashiv Lok Sabha मतदारसंघातील ऊजनी येथे राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस आघाडीच्या स्टार प्रचारक अर्चनाताई पाटील यांचा ऊजनी येथे महीला मेळावा व महिला कार्यकर्ता बैठक संपन्न. यावेळी अर्चनाताई पाटील यांनी गावात जाऊन प्रत्येक घरोघरी महिलांना भेटून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आमदार राणादादा यांना भरघोस मताधिक्याने निवडून आणण्यासाठी मतदारांना आवाहन केले व येणाऱ्या काळात आम्ही तुमची कुठलीही विकास कामाची अडचण येत असेल आम्ही जातीने लक्ष घालू, आम्ही ती अडचण दूर करू असेही यावेळी ताई म्हणाल्या. यावेळी काँग्रेसचे युवा नेते शरणजी पाटील, योगीराज काका पाटील, नारायण आबा लोखंडे, श्रीकांत सूर्यवंशी, उजनीचे लोकप्रिय सरपंच बेबी नंदा कोपरकर, धनराज लोखंडे, मुकेश पाटील, मजहर पठाण, हरी ढवण व आघाडीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बसा आधी, मी इकडे बसते, खुर्ची घेते.
आमच्या वाघेताई, जिल्हा आमच्या औसा पंचायत समितीच्या माजी सभापती, त्यांना विनंती करतो की त्यांनी जगतापताईचं स्वागत करावं. मी आपला अधिक वेळ घेत नाही. बाकीच्या सर्व पाहुण्यांचं शब्द या एका वेगळ्या उद्देशानं लढवल्या जातात, परंतु ही लोकसभेची निवडणूक या देशाचं आर्थिक धोरण कसं असावं, या देशाचे कायदे करणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून या देशाचं संरक्षण असेल, महिलांना सक्षमीकरण करणं असेल, शेतकऱ्यांना मदत करणं असेल किंवा परकीय.
बायकांच्या बाकी सगळे मुद्दे झाले असतील, दोन तीन गोष्टी आपण बोललात सर, पण माझ्या बायका बोलत नाहीत म्हणजे असं वाटतं. मी जेव्हा पंधरा, माझा आवाज जरा बोलून बोलून आता गेलाय, पंधरा वर्षापूर्वी चालू केलं होतं तेव्हा मला आमच्याच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधनं सगळ्यांनी अगदी राष्ट्रवादी भवनमध्ये मीटिंग घेऊन जाहीर याच्यामध्ये बोलले होते की ताई कशाला फिरतायत, काय उगाच या अशा बायका, या माझ्या मैत्रिणी आहेत बिचाऱ्या सकाळी सातपासनं न जेवता फिरतायत, काय बायका स्वतःच्या डोक्याने मतदान करत नाही, नवरा सांगतो तिथं करतात. पण मी जिथं मी फिरत होते मला माहिती होतं की माझी बाई माझ्या पंधरा वर्षापूर्वी माझ्या बाईला बरोबर माहिती असतं. उलट त्या दिवशी दारू पिऊन एखाद्या वेळेस नवराच बरोबर करणार नाही, पण माझी बाई नवऱ्याचं ऐकून घेते, पण तिला जिथं मतदान करायचं तिथंच करते. त्यामुळे माझ्या बाईची तुम्हाला वाटत असतील की त्यांना मुद्दे माहीत नाहीत वगैरे, सगळ्या इतक्या हुशार आहेत. आणि आता बचत गटाच्या माध्यमातून, सॉरी म्हणजे मला पुरुषांचं मतदान पाहिजे, पण माझ्या बायका एक पाऊल पुढे आहेत पुरुषांच्या. कारण तुम्हाला वाटत असेल की त्यांना फक्त गॅसचा मुद्दा सतवतोय, पण नव्वद टक्के शेतातली कामं माझ्या
N D A is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
maths is the biggest hurdle for N D A aspirants. But this is not the case here. Here, maths is
Easy. Easy.
very easy. Thanks to Mister Anis Kutty, a true mathematician who has helped more than one thousand students to crack the N D A entrance exams. And more than three hundred fifty students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changumangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth. His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that students can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Anish classes, where maths is fun.